नाही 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 नाही.
मावरा धुवायला घेतलेला आहे. बघा किती घाण निघतो, चिखल निघून जातो पूर्ण मावऱ्यातून. पूर्ण ते मावऱ्याला चिखल लागतो, आपला खोला खालपर्यंत टेकतो ना पूर्ण.
गौरी
तर मित्रांनो बघूया आपला सातवा भाग आणि सातवी डोर घेतात आहेत. बघूया सातव्या डोरीला काय मावरा सापडते. आपल्या सहाव्या डोरीला तर मांजरी मावरा सापडला. तर चला वळूया आपल्या सातव्या डोरीकडे. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब तर नक्कीच करा. चला जाऊया सातव्या डोरीकडे. जायला सुरुवात तर झालेली आहे या बाजूला आणि आपला उत्पल भाऊ आहे, विंचवर घेत आहे तिकडून या बाजूला. बघा तुम्हाला दाखवतो. आणि या बाजूला आपली डोर घेतात आहे सातवी.
तुझं ते मला वाटत होता करवरती आता.
काय तर मापा लागेल ते. मी ते मापला सोडून नाही गेला, आता मापून सोडू शकतो तू.
मापला पटकन काय काय करतात पटकन माप ना बंद
घातलं या खाली.
ते काय करताय?
ए तेवढं तिकडे
ए तू काय काम ना करत ना, तेवढाच कॅमेरा तरी पकड.
दे. पाण्यात टाक, पाण्यात टाक.
तर बघा मित्रांनो पक्षी किती आले आहेत ते,
पक्षी नाही, सी काय बोलतात त्याला, सीगल. सीगल.
सिगल.
हा
बस बस ठीक आहे बस.
आणि आपली सातवी डोर आलेली आहे.
ए साईनाथ झोप.
किती आलेले आहेत बघा मित्रांनो पक्षी. आपल्या सिगल काहीतरी बोलतात, आपल्याला तर नाही माहिती. नंदन बोलतो असा सिगल पक्षी.
ए ओढणा बघ, ओढणा बघ.
हो हो उतरू थांब.
आणि या बाजूला आपली सातवी डोर आलेली आहे.
बस बस.
ड्रम पण आलेला आहे सातव्या डोरीचा.
सोड उतरू सोड सोड सोड. हे असं होते ना कुठची डायरेक्ट फटाफट अरे
हे
आपली सातवी डोल या बाजूला येत आहे.
खतरनाक पडत पडत ती
कल्प्याशी नाही बोलतात.
लागतात. बघूया मित्रांनो आपल्या सातव्या डोरीला काय मावरा सापडते. चला जाऊया तिकडे सातव्या डोरीकडे.
आता पट्टी निघते ती. चाल पहिली चाल.
काय करा तिकडे
आपले सातवी डोल घेतात आहेत आता.
तुला लक्ष पाहिजे ते.
डोल वरती तर आलेला आहे, घ्यायचं काम बाकी आहे अजून. एक लाचची डोल आठवी, तर तुम्हाला भाग 8 मध्ये दिसेल. हा भाग सातवा आहे. बघूया काय मावरा सापडते सातव्या डोरीला. एवढीशी आहे ती बारकुशी. आपली सातवी डोर घेतील आता या बाजूला.
उतरा ना कुठं काय उतरा ना ना बोलली.
पक्षी बघा मित्रांनो किती आलेले आहेत. हे बघा, ते बारीक मावरा खायला लागले ते. हे जवला तरतो ना तो खायला लागले ते. हे बघा मित्रांनो, या बाजूला आपली झालेली आहे सुरुवात सातवी डोल घ्यायला. बघूया सातव्या डोरीला काय मावरा सापडते ते.
टाकला इकडला लात मारला की आधी चालला मग यो या साईडला आलाय, उभीवर घेतले डोर त्या साईडला टाकला आला का आता ते डीप मारतो मध्ये. आता बघ कशी डीप करते ते. हा लांबी लांबी पसरवलेली ते ना दिसत. नाही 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 नाही.
तर मित्रांनो सातवी डोल बघा, मांदेळी मावरा सापडलेला आहे या बाजूला.
तू वरती काय
बघ ते बघ चालला रसू.
तर खोला येईल तेव्हा समजेल आपल्याला नक्की काय मावरा सापडेल ते. मांदेळी मावरा सापडेल, जवला मावरा सापडेल की बोंबील मावरा, बघूया नंतर व्हिडिओच्या एंडमध्ये.
जायचं नाही तू, जायचं नाही. काय माहित कुठे काय कसला काय आले तिकडे, काय काय माहित अडकडे इकडे काय.
आपल्या नवीन स्टाईलचा बोलू कारण ना आदिवासी भाषा बोलू आपली आदिवासी. उठलो कुठे? अरे मला एकीने फोन केला ना सुमित, याचे रुचिताची मैत्रीण आहे ना ती,
हा
मला फोन करत होता.
वागते आहे, बाजूला काढतो नाही तर पायात लपेल काटा. आपला या बाजूला खोला पण आलेला आहे सातव्या डोलीचा. बघूया काय मावरा सापडलाय ते सातव्या डोलीला. खोला तर आलेला आहे, वरती घेईल तेव्हा समजेल काय मावरा आहे ते. खोला उघडल्यावर तुम्हाला मी दाखवेलच काय सापडलाय मावरा. मावरा धुवायला घेतलेला आहे. बघा किती घाण धुतो, चिखल निघून जातो पूर्ण मावऱ्याचा. पूर्ण ते मावऱ्याला चिखल लागतो. आपला खोला खालपर्यंत टेकतो ना, पूर्ण चिखल लागतो.
आमच्याकडं गौरी आई नाहीत मैत्रीण गौरी दिव्या लाभ पूजा नका.
बघूया आता वरती घेतीलच खोला, मग दाखवतो. मांदेळा मावरा सापडलेला आहे, मांदेळा मावरा आहे. या बाजूला जेलीफिश लागल्यात, कचरा पण तेवढाच सापडलाय. बघा मित्रांनो मांदेळा मावरा सापडलेला आहे, जेलीफिश पण तेवढेच आहेत.
बाप्पा बाप्पा, हे बघ बोंबील. कल्पे.
काय ते?
तर मित्रांनो, बघितलं तुम्ही, सातव्या डोलीला आपल्याला मांदेळा मावरा पडला.
पापलेटला कोण विचारत नाही.
तर बघूया आता आठव्या डोलीला काय मावरा पडते. जाऊया आठव्या डोलीकडे. तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघा आठव्या डोलीचा मावरा.